सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आपण या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा, श्री दत्तात्रय प्रभूंचं चरित्र या ईशप्राप्ती स्पिच या चॅनलच्या माध्यमातून श्रवण करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तात्रय प्रभूंची लीळा श्रवण करणार आहोत आणि त्या लीळेचे नाव आहे आळर्क राजा भेट. आळर्क राजाला श्री दत्तात्रय प्रभूंची कशा प्रकारे भेट झाली? देव सहजासहजी भेटत नाही, त्याला संकटाचे डोंगर पार करावे लागतात, तेव्हा परमेश्वराची आणि भक्ताची भेट होते. मानवी जीवनात सर्व जागा सुखाच्या नसतात, काही दुःखाच्या, काही उदास असतात. प्रियजनांनी आपल्या सुखात व दुःखात सहभागी व्हावे हीच आपली अपेक्षा असते. दुःखात कोणी सहभागी होतो ना तेव्हा दुःख हलकं वाटते. सहानुभूतीची अनुभूती दुःखात धीर देत असते व सुखात सहभागी झाले की पहिल्या सुखात भर पडत असते. या दोन सुखाच्या मिलनात महासुख भेटत असतं. अशाच या लीळेतून आपण सुंदर भावार्थ जाणून घेणार आहोत. सुखाच्या प्रमुख जागा सांगताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा किंगा. अर्थात झोप, आसन व भोजन या त्या सुखाच्या जागा आहेत. या जागेवर कर्तव्याचा विसर पडण्याची शक्यता असते. म्हणून तर संत कबीर हेच सांगतात, दुःख में सब सिमरन करे, सुख में करे ना कोय. सुख में जब सिमरन करे, दुःख काहे को होय, दुःख काहे को होय. कधी दुःखातही मोका असतो तर कधी सुखातही धोका असतो. म्हणून तर या मदलसा मातेने आपल्या सात पुत्रासोबत आळर्क राजाला श्री दत्तात्रय प्रभूंची भेट घडवण्यासाठी त्याच्यावर दुःखाचे डोंगर टाकला टाकायला काशीराजाची विनंती केली होती. या जगाच्या पाठीवर एकच अशी आई झाली जी स्वतः आपल्या मुलाला दुःख द्या, त्याला दारिद्र्य करा, त्याला तिन्ही ताप द्या म्हणणारी, आणि ती माता म्हणजे मदलसा माता. आई आपल्या मुलासाठी आपल्या मुलाला सन्मान मिळावा अशी अपेक्षा करते. मानवी जगामध्ये बंधूचे इतिहासात अनेक उदाहरणं देता येतील. सक्का बंधू नसेल तर गुरुबंधूचं नातं आपण जोडतो, तिथेही मदतीचा हात पुढे येताना आपण पाहतो. सुदामाचा गुरुबंधू कृष्णा कृष्ण त्यानं त्याचं दारिद्र्य दूर केलं आणि या आळर्क राजाच्या बंधूने मात्र या आळर्क राजाला दारिद्र्य केलं, कारण त्यांना खरं सुख कशात आहे ते समजलं होतं आणि त्यांना जे सुख ते स्वतः उपभोगत होते ना ते त्यांना आळर्क राजालाही द्यायचं होतं. म्हणून ते त्यांना त्या आळर्क राजाला आधीच खूप छान समजून सांगत होते, पण असं समजलं नाही म्हणून त्यांनी तो मार्ग निवडला होता. या लीळेला सुरुवात होते इथून. विदर्भातील अलर्कावती नावाच्या पवित्र नगरीत सत्राजित नावाचा सत्वशील राजा राज्य करत होता.
त्याला ऋतुध्वज नावाचा महाप्रतापी पुत्र होता आणि तो अतिशय धार्मिक संस्काराचा होता. तो मुनिवृंदासमोर अतिशय लीनपणे वागत असे, याचकांचा गौरव करीत असे, नेहमी शास्त्रपूजा करीत असे आणि त्याच्या मंडपात नेहमी अनेक प्रकारचे यज्ञ, जप, अनुष्ठान चालत असत. त्यामुळे सत्राजित आपल्या मुलाचे असे सद्गुण बघून संतो त्या सत्राजित राजाला संतोष वाटत होता. आणि याच काळामध्ये जवळच्या विंध्याचल पर्वतावरील एका विशाल गुहेमध्ये गालवमुनी आपल्या पत्नीसह ईश्वर स्मरणात काळ करीत होता. त्यांना दोन मुले झाली होती, मोठा अश्वत्थासारखा आणि धाकटा नाग. ही मुले गुहेच्या बाहेर येऊन खेळत असत. एकदा खेळता खेळता बरेच दूर आले होते. असे दूर आले असता त्यांना अलकावती नगरी दिसली आणि त्यांनी कौतुकाने त्या नगरीमध्ये प्रवेश केला. हाट, चोहाटा, बाजार असं मी बघ पाहता पाहता असं चलत चलत ते कधी राजवाड्यामध्ये आले, त्या राजवाड्याच्या सभामंडपात आले त्यांना कळालेच नाही. आणि त्या राजवाड्यामध्ये त्याचे निरीक्षण करीत त्या सभामंडपात पोहोचले. राजाने त्यांना पोहता त्याचा आदर सत्कार केला व भोजन दिले. परस्पराच्या स्वभावामुळे ऋषिकुमाराचा आणि राजपुत्राचा परस्पराशी स्नेह जडला आणि ते दिवसभर एकमेकासोबत खेळले आणि ते ऋषीपुत्र सुद्धा दिवसभर इकडेच होते. इकडे गालवमुनी आणि त्याची पत्नी चिंताग्रस्त होते आणि मुले घरी परत आल्याच्या नंतर चिंताग्रस्त स्वरात त्यांनी मुलांना विचारले, अरे कुमारांनो, तुम्ही दिवसभर कुठे गेले होता? तेव्हा ते मुले सांगायला लागतात, आम्ही अलर्कावती नगरीस गेलो होतो. राजा राजाने आम्हाला अतिशय प्रेमाने ठेवून घेतले होते. राजा राजपुत्राशी आमची मैत्री जडली आहे, त्यांचा स्वभाव खूप छान आहे, आम्ही दिवसभर त्यांच्याशीच खेळत होतो. राजपुत्र ऋतुध्वज अतिशय पराक्रमी असून प्रत्यक्ष मदनालाही लाजवील असा रूपवान आहे, पण त्याला योग्य अशी मुलगी न लाभल्यामुळे बिचाऱ्या अद्याप लग्न होऊ शकले नाही. असा नाग म्हणाला होता. आपल्या पुत्राचे असे बोलणे ऐकून, असे वचन ऐकून तो गालवमुनी म्हणू लागला, बघू तरी तुमचा राजकुमार कसा आहे. असे म्हणून त्या गालवमुनीने लगेच आकाशमार्गे राजवाड्यात गेले. राजाचा आदर राजाने त्या गालवमुनीचा आदर सत्कार केला, पूजा पुरस्कार केला, मान सन्मान केला आणि त्यांचा सर्व आदर सत्कार स्वीकारल्यानंतर ऋतुध्वजाला म्हणाले, हे ऋतुध्वजा, तू युद्ध कौशल्यात निपुण असून धर्मकार्यात सदैव मग्न आहेस, तरी मी तुला काही अपूर्व निवेदन करतो, एक विनंती करतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. असे म्हणून गालवमुनी पुढे सांगू लागले होते. ते गालवमुनी म्हणू लागले, विश्वसूची कन्या मदलसा एकदा गच्चीवर फिरत असता तालकेतू नावाच्या दैत्याची नजर तिच्यावर पडली आणि त्या तालकेतूने मायावी वेश धारण करून तिला जबरदस्तीने आपल्या मंदिरी नेऊन ठेवले आहे. तिच्यासारखी बत्तीस लक्षणे युक्त अशी सौंदर्य सम्राज्ञी तुझी पत्नी होण्याचे होण्यास योग्य आहे. तरी तू तल तालकेतूला मारून मदलसाला प्राप्त कर, म्हणजे ऋषीमुनींना होणारा त्रास देखील आम्हाला सहन करावा लागणार नाही आणि तो त्रास नष्ट होईल. या गालमुनीच्या सूचनेनुसार ऋतुध्वज ताबडतोब त्या मोहिमेवर गेला व तालकेतूशी घनघोर युद्ध करून त्याने त्याला ठार मारले व तिथेच मदलसेची विवाह केला. मदलसा ही सौंदर्य सम्राज्ञी असली तरी अतिशय भाविक अंतःकरणाची होती. ती अष्टप्रहर भगवंताच्या भजनात, ईश्वर स्मरणात दंग राहत असे. कालाक्रमाने या दोन दंपत्याला, या मदलसाला आणि ऋतुध्वजला आठ पुत्रे झाले. सगळे शूरवीर आणि भाविक निघाले होते. त्या ऋतु ऋतुध्वजाच्या वैभवाची आणि शक्तीची कीर्ती देशात देशाला पसरली होती. एकदा श्री दत्तात्रय प्रभू अलर्कावतीला आले. ते लाख रावणातील देवीच्या देवीच्या देवळाच्या पट्टीशाळेत अवधूत वेशात बसले होते. तितक्यात देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या मदलसेने त्या अवधूत वेशात बसलेल्या श्री दत्तात्रय प्रभूस पाहिले आणि तिने पुत्रासहित आर्तदानीच्या चरणी लोटांगण घातले. अतिशय भावपूर्वक विचारती झाली, हे स्वामिया, आपण या अरण्यात कोणत्या उद्देशाने वास्तव्य करीत आहात? तेव्हा मला कृपा करून तुम्ही सांगावे. त्या दत्तात्रय प्रभूंनी त्या मदलसेला सांगितलं. मदलसेला परावर्त ज्ञान निरूपण करून बोध दिला. पूर्व अधिकारामुळे, पूर्वीच्या चांगल्या कर्मामुळे त्या मदलसेच्या ठिकाणी बोध संचरल्याबरोबर तात्काळ वैराग्य निर्माण झालं. क्षणात सर्व वैभवाचा तिचे वैभवाला तिचे मन विटले होते. तिला हे कळून चुकलं होतं की या संसारामध्ये, या राज उपभोगामध्ये, याच्यामध्ये काही सुख नाही. सुख आहे तर ते संन्यास धारण करण्यामध्ये. आणि ती तत्काळ तिने आपल्या राजमंदिरी श्री दत्तात्रय प्रभूंना नेलं आणि आपल्या पुत्रासोबत, पतीसोबत त्या श्री दत्तात्रय प्रभूंची त्या परमेश्वराची षोडशोपचारे पूजा करून षडरस अन्नाचे भोजन दिले व सगळ्यात लहान मुलास राज्यक्रभा कारभार सांभाळण्यासाठी राजमंदिरी ठेवून इतर सात पुत्रासह संन्यास ग्रहण केला आणि आपली संन्यास धर्म ती नित्यनेमाने पाळू लागली होती. संन्यास घेऊन त्या मदलसेला आता खूप दिवस झाले होते. सात पुत्रासहित माता बसली असता तिला आपल्या मुलाची आठवण झाली. आपले सातही मुले चांगले कार्य करत आहेत, आपले सातही मुलांनी संन्यास घेतला आहे, त्यांच्या जीवनाचे त्यांनी कल्याण करून घेतलं आहे, हे समाधान त्या मदलसेला होतं. मात्र एक पुत्र आपला त्या राज्य उपभोगामध्ये अडकलेला आहे. त्याचं दुःख मात्र त्या मातेला होतं आणि ती म्हणून आपल्या पुत्राला म्हणते पुत्राला म्हणते पुत्रांनो, आपल्या संन्यास ग्रहणाला आता पुष्कळ वर्षे झाली आहेत. श्री दत्तात्रय प्रभूंच्या कृपेने, त्या ईश्वराच्या कृपेने आपण आपले जीवन सार्थकी लावित आहोत. पण बिचारा आळर्क, त्याला आपण राज्यकारभारात गुंतवून ठेवले आहे, त्यामुळे तो आपले स्वतःचे भले करू शकला नाही. मला असे वाटते की आता सर्व का व्यवस्थित झालेला असेल, तरी आळर्कास बोलवून त्याला संन्यास देण्यास हरकत नाही, हे की नाही? तेव्हा सातही पुत्र म्हणाले, हो आई, आपण त्याचेही भले इच्छिले पाहिजे. सातही पुत्र म्हणाले, मग तुम्ही आज तेव्हा मदलसा माता त्या पुत्राला आज्ञा देते आणि म्हणते, मग तुम्ही असे करा, अलर्कावतीस जाऊन आळर्कास राज्याची व्यवस्था लावून इकडे येण्यास सांगा आणि त्याला असे सांगा की ही माझी आज्ञा आहे, असे त्याला कळवा, म्हणजे तो लवकर येईल आणि मला भेटेल आणि ते संन्यास घेईल. तेव्हा सातही पुत्र त्या आळर्क आळर्काला भेटायला जातात, त्याची भेट घेतात, आपल्या आईची आज्ञा आहे असं सांगतात, त्याला त्याचा हिताचा उपदेश करतात आणि आपला हितकारक उपदेश करत ते म्हणतात, हे आळर्का, या संसारामध्ये सुख उपभोग घेतल्यासारखे तुला वाटत असेल, पण याच्यामध्ये सुख नाही. मात्र तुझे इथे आता कोणीही नाही, तुझं रक्षण करेल असं कोणी नाही ते. तरी कर्मानुसार प्राप्त झालेल्या मनुष्य देहाचा योग्य उपयोग करून घे. या राज्य उपभोगापेक्षा संन्यास वृत्ती धारण करून श्री दत्तात्रय प्रभूंच्या प्रती संपादन करणं अधिकच हितकारक आहे. आपल्या ज्येष्ठ बंधूच्या असं बोलणं ऐकून आपल्या ज्येष्ठ बंधूच्या बोलण्यावर आळर्क राजा विचार करत होता. त्याला पटत होतं. संन्यास संन्यास होण्याच्या दृष्टिकोनातून मनाची तयारी करू लागला, पण या उपभोगाला लालचावलेलं मन त्याला प्रखर विरोध करू लागलं. त्याला साथ देईना. मनाच्या दलोमयाने अवस्थेत त्याला योग्य निर्णय घे घेणं शक्य होईना. शेवटी त्याने ठरवलं, आता आपण प्रधानाचा सल्ला घ्यावा. असे ठरवून तो सल्लागारात गेला व वृत्तांत सर्व वृत्तांत प्रधानाला सांगून तो प्रधानाला विचारायला लागला, प्रधानजी, मग मी संन्यास घेणे योग्य की संन्यास न घेणे योग्य? तेव्हा तो प्रधान म्हणतो, महाराज, धार्मिक वृत्तीच्या असून तुम्ही आपण धार्मिक वृत्तीच्या असून एक धर्मशील राजा म्हणून आपली कीर्ती सगळीकडे पस पसरलेली आहे. मग संन्यास घेतल्यानेच असा कोणता फरक पडणार आहे? असे म्हणून प्रधान पुढे सांगू लागला. आणि खरे सांगू का महाराज, संन्यास घेणे म्हणजे निव्वळ भिकारपणाचे लक्षण आहे. पोटासाठी दारोदारी फिरणे काही आपणास शोभा देणार आहे का? आणि मृत्यूनंतर अमुक अमुक सुखे लाभतील यावर कोणत्या मूर्खाने विश्वास ठेवावा? मला हे समजतच नाही की उत्तम आयुष्य, उत्तम भोगाचा उपभोग घेऊन आपल्या जीवात्म्याला संतुष्ट ठेवण्याऐवजी हे लोक भविष्यकालीन सुखासाठी या जीवात्म्याला पीडा का देतात? राज्य वैरा वैराग्य वैराग्य आचरण का करतात? हे करणे आपले काम नव्हे, त्यापेक्षा क्षत्रिय धर्माचा अंगीकार करणे हा हेच मला उचित वाटते. त्यानंतर माणसा आपणास योग्य वाटेल तसे करा. त्या प्रधानाला तितकंच ज्ञान होतं आणि तो तितकंच बोलत होता, पण मदलसाला आणि त्याच्या सात भावाला मात्र ते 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 सुख अनुभवत होते आणि या संसारामध्ये सुख नाही हे त्यांना कळत होतं आणि तेच सांगण्याचा प्रयत्न ते आळर्क राजाला करत होते, पण राजा समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. प्रधानाचा सल्ला आळर्काने मानला होतो. आपल्या बंधूला उद्देशून म्हणाला, बंधूंनो, तुम्ही सर्व संन्यस्त होऊन वैराग्य आचरण करीत आहेत, हे उत्तमच आहे, पण मी काही अर्ध्या मनाने राज्यकारभार चालवित नाही. मी देखील सर्व प्रकारे धर्माचे योग्य आचरण करीत आहे. मग मी संन्यस्त व्हायलाच हवे असे काही नाही. मला हे मानत नाही, मला हे पटत नाही, असे वाक्य ऐकून सातही बंधू नाराज झाले होते. आपल्या आळर्काचे वक्तव्य ऐकून सात बंधू निराश झाले. त्यांनी स्वतःच्या स्थानी जाऊन माताला हा वृत्तांत कसं सांगायचा हे विचार करू लागले आणि माताला किती दुःख होईल आपल्या आईला हेही सांगू लागले, पण सांगणं मात्र गरजेचं होतं. त्या मदरसा मातेला हे सर्व कळायला माताही अतिशय व्याकुळ झाली होती. पण माता म्हणते, आता त्याला त्याच्या कर्तव्याचा विसर पडला होता आणि त्याच्या कर्तव्याचा विसर पडलेला त्याला आठवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा ती माता म्हणते, त्याला त्याच्या कर्तव्याचा, मी दिलेल्या संस्काराचा विसर पडलेला आहे आणि तो विसर पडलेला त्याला आठवण देणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्याशिवाय जोपर्यंत आपण त्याला कोणता धक्का देणार नाहीत ना तोपर्यंत त्याला ते आठवणार नाही. तेव्हा ती माता या सात पुत्राला सांगते, तुम्ही काशीराजाकडे जा आणि त्या त्याच्या राज्यावर आक्रमण करा म्हणून सांगा आणि त्याला अष्टदारिद्री बनवून टाका, त्याला हरवून टाका, त्याचा सन्मान, ती मान सन्मान असे तिन्ही तापाने त्याला ताप तिन्ही तापाने तप्तयमान करा असं म्हणून त्या मातेने आपल्या सातही पुत्राला काशीराजाकडे पाठवलं होतं. त्याच्या मनावर असलेले राज्यवैभवाचं पटल दूर होऊन जाईल. आणि मातेच्या आज्ञेनुसार सातही बंधू काशीराजाच्या दरबारी गेले व सगळा वृत्तांत त्यांनी त्या राजाला सांगितलं. पण त्यांचं हे बोलणं ऐकून तो काशीराजा म्हणतो, हे आळर्क बंधूंनो, आळर्क राजा एक चांगला धर्म धर्माने चालणारा अतिशय नीतिवान आहे. शिवाय आमचे आणि त्याचे अतिशय प्रेमाचे संबंध संबंध आहेत. मग कोणताही अन्याय नसता विनाकारण एखादा एखाद्याला पीडा देणे हे चांगलेपणाचं लक्षण नाही. तेव्हा तो सातही बंधू म्हणतात, हे राजेंद्रा, तू म्हणतोस ते योग्य आहे, पण विचार कर की आळर्क हा आमचा सक्का भाऊ आहे, तरी सुद्धा आम्ही तुला त्याच्यावर आक्रमण करण्याची आज्ञा देत आहोत. त्यांना आम्ही तुला आम्ही सांगत आहोत, या मागील आमचा उद्देश लक्षात घे, आमची अडचण लक्षात घे. राज्य वैभव म्हणजे क्षणभंगूर सुख आहे रे राजा, आणि आम्हाला आमच्या बंधूला त्याच्यातून काढून त्याला परमसुख द्यायचं आहे. धार्मिकतेच्या जोरावर भरपूर पुण्य संपादन केले तरी काही काळ स्वर्गसुखाचा या राज्य उपभोग घेत राज्य उपभोग घेत या धार्मिकतेच्या जोरावर भरपूर पुण्य संपादन संपादन केले ना तरी काही काळ स्वर्गसुखाचा उपभोग घेऊन पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकणेच आहे ना. पण कीर्ती, प्रतिष्ठा आणि वैभवाने भ्रमिष्ठ झालेल्या माझ्या भावाला, माझ्या आळ आळरकाला हे पटत नाही, तरी तू एवढे पटून दे म्हणजे आम्ही त्याची परमेश्वराची त्या कैवल्य नायकाशी भेट घडून आण. आळरक बंधूंनी राजाला समजवले, त्यांची विनंती केली, तेव्हा काशीराजा तयार झाला आणि त्याची सर्व सेना घेऊन काशीराजा आळर्कावतीवर आक्रमण करायला लागला. अशा अचानक आलेल्या हल्ल्यामुळे आळर्क राजा हादरून गेला होता आणि त्याने आपल्या दूताकरवी जेव्हा त्याला समजले की आपल्या बंधूंनीच आपणास पराजित करण्यासाठी ही योजना आखली आहे, ही योजना केली आहे, तेव्हा त्याने सरळ सरळ संन्यास्त होण्याची कबुली देऊन हा अनर्थ टाळण्याचा निर्णय घेतला. पण प्रधान पुत्राने पुन्हा त्याचे मन विचलित करण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, हे धैर्यशील राजा, क्षत्रियाने एखाद्या एखादा घेतलेला निर्णय फिरवायचा नसतो, तर त्या निर्णयाच्या पूर्तीसाठी जीवाचं रान करायचं असतं. आणि राजा, आमच्यासारखे पुरुषार्थी वीर तुझ्या मदतीला असताना सुद्धा तू काळजी कसली करतोस? मी स्वतः त्या काशीराजाला पराभूत करून तुझ्या समोर हजर करतो. मंत्राच्या शब्दाने राजा खुश झाला आणि परत परत त्याने आपला निर्णय बदलला आणि त्वरित युद्धाची तयारी करून काशीराजासमोर उभा राहिला. आपला जीवलग मित्र मित्र काशीराजाला पाहून आळरकाचे मित्रप्रेम उफाळून आले. तो दुःखी होऊन म्हणाला, हे मित्रवर्या, मी असा कोणता अन्याय केला आहे म्हणून तू माझा वैर साधत आहेस रे? मी काशीराजा म्हणतो, अरे मित्रा, तुझे बंधू तुझे भले इच्छित असून तू त्यांच्या शब्दाला मान देत नाहीस, म्हणून मला तुझ्यासमोर वैरी म्हणून उभे राहावे लागत आहे. काशीराजा देखील सद्गतीत होऊन म्हणाला होता. आळरक राजा म्हणतो, मित्रा, ते मला राज्यवैभवाचा त्याग करून संन्यास्त होण्याचं सांगत आहेत, पण माझ्याकडून ते कदापि होणे शक्य नाही रे. मला सर्व विलास आणि संपत्तीचा उपभोग घ्यायचा आहे. आळरकाने आपले मनोगत त्या मित्रासमोर व्यक्त केले होते. तेव्हा काशीराजा म्हणतो, मूर्खा, या संसाराच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी संधी आयती तुला चालून आलेली आहे. असे असताना सुद्धा तू खुशाल नकारतोस. मला तुझ्या बुद्धीची क्यू करावीशी वाटते. काशीराजा थोडा कुत्र स्वरात, रागाच्या स्वरात म्हणाला. तेव्हा आळरक राजा पी उद्धटपणे बोलून गेला, महाशय, आपणास चांगल्या वाईटाचे उत्तम ज्ञान आहे हे आम्हास मान्य आहे आणि ते आमच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न देखील चांगल्या प्रकारे करत आहात, त्याबद्दल धन्यवाद. पण पण राजेंद्र, मला एक सांगा, आपण जे या क्षुद्र राज्य कारभारामध्ये अडकले आहात त्याचं काय? तुमच्यासारख्या बुद्धिवान माणसांनी तर केव्हाच या राज्य वैभवावर लाथ मारून संन्यास धारण करावा. तेव्हा मात्र या काशी राजाचा राग पारावर गेला होता. त्याला अतिशय क्रोध आला आणि या काशी काशीराजाने आपला धनुष्य काढला आणि बाणाचा वर्षाव करायला लागला. तेव्हा त्यांनी आळर्काचे सर्व सैनिकाचा नाश केला. आळर्क नगरी ही विध्वंस करून टाकली. जेव्हा कन्हत कुथत हा आळर्क राजा आपल्या आळर्क नगरीत गेला तेव्हा तिथे एकही मनुष्य शिल्लक राहिला नव्हता, फक्त आळर्क राजाच राहिला होता. तेव्हा आपले त्याचे सात बंधूही आपल्या आपल्या आश्रमात निघून गेलेले होते. आता त्याला कोणाचाच आधार नव्हता, तो आता एकटा पडला होता आणि असा मनात विचारही करू लागला, आपण आपल्या बंधूला आपलं वैरी करून घेतला, एक आपला जीवलग मित्र होता त्यालाही आपण वैरी केलं. आता मी माझं दुःख सांगू कोणाला? मी या माझ्या या तिन्ही तापानं तपत आहे, मी व्याकुळ होत आहे, माझा हे ताप कोण शांत करीन बरं? तेव्हा तो त्याला त्याच्या आईने दिलेल्या संस्काराची, त्याने आई आईने दिलेल्या वचनाची आठवण होते आणि मग म्हणतो, आईच्या इच्छेप्रमाणे आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी जावं आणि तेच आपले ताप तिन्ही ताप दूर करतील, असं म्हणून या आळर्क राजाने सह्याद्री पर्वत गाठला. तिथे एका अंगठ्यावर उभे टाकून श्री दत्तात्रय प्रभूची आराधना केली, स्मरण केलं, चिंतन केलं आणि तेव्हा कुठे श्री दत्तात्रय प्रभूंनी या आळर्क राजाला दर्शन दिलं. तेव्हा त्याच्या कानावर हळूवार शंभोली शंभोली म्हणून असा आवाज येत होता. त्या आवाजाने त्याचा ताप नाहीसा होत होता. तेव्हा त्याने आणि शंभोली आवाज आल्याच्या नंतर त्याने जेव्हा आपले डोळे उघडले तेव्हा त्यांनी परब्रह्म परमेश्वर साक्षात श्री दत्तात्रय प्रभूंचं त्याला दर्शन झालं आणि त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की तुम्ही मला या मोक्षपदाला प्राप्त करावे. ही लीळा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की.